शुक्रवारी सकाळी 10 वाजता डाळिंब आड येथील मैदानात भगव्या ध्वजाचे अनावरण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचे वाटप करून शिवजयंती उत्साहात औपचारिकता शुभारंभ करण्यात आला. या परिसरात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी आणि ढोलताशांच्या गजरात उत्साहाची वातावरणात निर्माण झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार सुभाष देशमुख, महापौर विनायक कोंड्याल, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, सभागृह नेते नरेंद्र काळे यांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
बच्चन, तुम्ही इकडे या. अण्णा, सरका की पाठीमागे.
सन्मान होतोय. विनायकदादा कोंडल यांचा सत्कार ट्रस्टचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे यांनी करायचा. हे बघा, कुणाचाच फोटो नीट निघत नाहीये, त्यामुळे विनंती आहे प्रत्येकाने सहकार्य देणं अपेक्षित आहे बरं का आम्हाला इथे. मोबाईल फोटोग्राफर सरकार, तुम्हाला मी देते फोटो तुमच्या व्हॉट्सअपवर. सरकार सरिताई दोनकर यांचं स्वागत सन्मान आमच्या या ट्रस्टीच्या कार्याध्यक्ष असलेल्या उत्तराताई बर्डे करावं अशी मी त्यांना विनंती करते. याचबरोबर या ठिकाणी यांनी नूतन सभागृह नेते सन्मान्य नरेंद्र दादांचं स्वागत अशी मी त्यांना विनंती करते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर सन्मान, परंतु 20 वर्ष छत्रपतींच्या दरबारी आपली सेवा बजावणारे सिकंदर शेख जमादार यांच्यासाठी जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया. टाळ्यांची दाद आपण प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी देऊया, कारण त्यांचं सहकार्यानंतर सुभाष चव्हाण आणि सुभाष चव्हाण यांच्यानंतर भीरप्पा काळे यांच्यानंतर सुभाष हिरा कोटे, शशिकांत पाटील, बंडू सोनवणे या सगळ्यांचा सन्मान. ताई शिवशरण, कलावती वसंत सोनवसे, चंद्रकला कांबळे, कुसुम चंदन शिवे. मी विनंती करते सविताताई भिकारे, सीमाताई करंटकर, लक्ष्मणजी रुपालीताई बाबरे, लक्ष्मीताई कांबळे, याच गजधाने भिगारी, बाबू रायशिवे भिगारी, किशोर रणदिवे भिगारी, अरुणजी लोंढे भिगारी, इब्राहिमजी शेख भिगारी, मलप्पा हजारे भिगारी, विजयजी सगट भिगारी, केशपादा मंगल. याचनंतर लक्ष्मी निकाळजे, लक्ष्मीताई निकाळजे यांचाही सन्मान या निमित्तानं संपन्न होतोय. कुणीही कृपया जाऊ नका संपल्यावर. सगळ्या कर्मचाऱ्यांच्या कर्तृत्वाला साजेल असा मानाचा फेटा बांधून या सगळ्याच कर्मचारी बंधू भगिनींचा सन्मान श्री शिवजन्मोत्सव या ठिकाणी आपण केलेला आहे.
यानंतर सगळ्यांना एक ग्रुप फोटो काढायचे आणि ग्रुप फोटो काढून
च्या वतीने आज या ठिकाणी पूजा छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजा करून या ठिकाणी ह्याला सुरुवात करण्यात आलेली आहे कार्यक्रमाला आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ यांचं या मनापासून मी शुभेच्छा देतो आणि सर्व सोलापूरवासियांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देऊन आज अनेक सोलापूर शहरामध्ये अनेक मंडळ या ठिकाणी मध्यवर्तीच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग होत असतात आणि अतिशय चांगलं उत्साही वातावरण सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी आहे. या मंडळाचे आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी नानासाहेब काळे असतील, राजनभाऊ जाधव साहेब असतील, या पूजेला उपस्थित असलेले सुभाषबापू देशमुख साहेब, कांतूभाऊ घाडगे, तसेच आमचे जयाजी सनगर साहेब, आमचे नगरसेवक उपमहापौर श्री देवकरताई, या कार्यक्रमाला या पूजेला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांनी आमच्या या ठिकाणी मध्यवर्ती मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचा मनापासून मी धन्यवाद देतो. आम्हाला बोलून मानसन्मान केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप वेगवेगळे उपक्रम घेऊन या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोलापूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरणात चांगली साजरी होती आणि एवढंच संदेश देतो की सर्व वातावरणात चांगलं या ठिकाणी कुठलीही गालबोट न लागता शिवाजी महाराजांचा एक आदर्श सर्व 18 पगड जातींना या ठिकाणी घेऊन जाणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे, अख्ख्या देशाचे कुलदैवत या ठिकाणी मानले जातात आणि त्यांचं विचार आचार घेऊन या ठिकाणी आम्ही पुढे काम करत राहणार आहे. सोलापूर शहरवासियांचं मनापासून धन्यवाद देतो आणि मंडळाच्या मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आहे? झालं का? झालं का तात्या?
संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय?